नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर युवराज लांबोळे आपल्या सर्वांना आज इन्व्हिटेशन देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो आहे. आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी अशी आहे की आर एस पापड ग्रुप ह्यांचं एक ॲन्युअल कॉन्फरन्स होणार आहे आणि या कॉन्फरन्समध्ये खूप साऱ्या गोष्टी व्यवसायासंदर्भात आपल्याला शिकायला मिळणार आहेत. ही कॉन्फरन्स नुसती व्यवसायिकासाठीच नाही तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी महत्त्वाची आहे. आणि या कॉन्फरन्समध्ये आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड साहेब सुद्धा येणार आहेत, ज्यांच्याकडनं खूप उत्तम मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या आर एस पापड ग्रुपचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत राहुल दादा पापड ह्यांच्याकडनं सुद्धा त्यांची लिगसी ऐकण्याचा आपल्याला ह्या ठिकाणी आनंद मिळणार आहे, फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे काही ज्ञान संपादित केलंय, जो काही अनुभव घेतलाय, त्या संदर्भात मी आपल्याला सांगायला येणार आहे बिझनेस माइंडसेट, की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने स्वराज्याची निर्मिती केली त्याच पद्धतीने आज आपला ब्रँड लाडाची कुल्फी आणि आपण सर्व कसं बिझनेस माइंडसेट ठेवून आपल्या व्यवसायाला, आपल्या फ्रँचायझीला मोठं करू शकतो. असं म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे. ज्या पद्धतीने पहिल्या किल्ल्यापासून तीनशे त्रेसष्ट एवढे जास्त किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले, अनेक तह केले, अनेक झुंजी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यातून त्यांनी स्वराज्य उभं केलं होतं. बस महाराजांची प्रेरणा घेऊनच ह्या ठिकाणी भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, अनुभवित होणार आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी सहकुटुंब यायचंय. मी आपल्या सर्वांची वाट बघतोय. धन्यवाद.